तो फडणवीस साहब का इतना प्रभाव नहीं था, लेकिन आज फडणवीस साहब के हाथ में भी नेतृत्व है। उसके पहले 2014 में वो राज्य के मुखिया थे, मुख्यमंत्री थे, और आज डीसीएम की कमान संभाल और आज पूरी तरीके से महाराष्ट्र के संगठन की, राजनीति की तमाम कैंडिडेट खड़े करने, उम्मीदवार, तो उनका प्रभाव सबसे ज्यादा चलता है। ऐसे आपको लगता है कि कांग्रेस टक्कर दे पाएगी बीजेपी को विदर्भ में? ये सवाल दरअसल मैं पूछूंगा प्रवीण जी से, लेकिन पहले सुनो।
नहीं, एक
जी देखिए, कांग्रेस की अगर बात करें सबसे पहले तो चेहरे की आपने बात की, तो महाराष्ट्र कांग्रेस में अभी उनके पास कोई ऐसा बड़ा चेहरा नहीं है जहां से वो वोट ला सके। इसलिए जो वोट्स होंगे भी या मिलेंगे, खासतौर पर अगर हम लोकसभा चुनाव की बात करें तो वो राहुल गांधी के ही नाम पर मिलेंगे अगर वोट मिलते हैं तो। तो इसलिए यहाँ पर राहुल गांधी को लाया गया, नंबर एक। नंबर दो, कांग्रेस शायद अकेले बीजेपी को टक्कर ना दे पाए, लेकिन अगर यहाँ पर कांग्रेस के साथ साथ उद्धव ठाकरे गुट और शरद पवार गुट, अब यहाँ पर भी दो खेमे हो चुके हैं शिवसेना और एनसीपी के, लेकिन अगर ये तीनों साथ में आते हैं और साथ ही साथ जिस तरह से बात की जा रही है प्रकाश अंबेडकर को लेने की नहीं लेने की, उसे लेकर भी चर्चा की जा रही है, तो इसका कहीं ना कहीं परिणाम जरूर देखने मिलेगा, क्योंकि तब आपकी जो कोर वोटर्स हैं वो बदल जाते हैं, आपको वोट करने वाले लोग बदल सकते हैं, और साथ ही साथ अगर जातिगत समीकरण की आप बात करें तो उसमें भी बदलाव आ सकता है। अब ये देखना होगा कि केवल इस भाषण से ये रुके नहीं, इसके बाद ये क्या कुछ और करते हैं, क्योंकि जिस तरीके से प्रवीण सर कह रहे थे वो उससे मैं भी सहमत हूं कि यहाँ पर दिक्कत ये है कि कांग्रेस केवल एक नेता या उनके परिवार वालों को ही अपने साथ आगे लेकर जाने की हमेशा से कोशिश करते हैं। तो अगर वो इसके आगे बढ़ते हैं और साफ तौर पर अगर एक साथ आकर वो काम करते हैं तो हारे या नहीं हारे, लेकिन एक कड़ी चुनौती जरूर वो भारतीय जनता पार्टी को विदर्भ और नागपुर में दे सकते हैं, ऐसा मेरा मानना है।
जी प्रवीण जी, तुम्हाला हाच माझा प्रश्न आहे की गडकरी आणि फडणवीस तिथे असताना काँग्रेस भाजपाला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये टक्कर देऊ शकेल का?
हम्म. हम्म. हम्म.
काँग्रेसचं बळ वाढवण्याचा प्रयत्न, संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न राहुल गांधींच्या या भाषणामुळे आणि या शक्ती प्रदर्शनामुळे होऊ शकेल?
नाही, टक्कर देऊ शकते, काही वाद नाही. फक्त एकच आहे मुद्दा की संघटन, ज्या क्षमतेचं संघटन बीजेपीकडे आज आहे ते काँग्रेस इतक्या कमी कालावधीमध्ये तयार करू शकत नाही. पण मुद्द्यांचं राजकारण जे आपण म्हणतो की महागाई आहे, त्याच्यानंतर दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे, हे जे मुद्दे आहेत, शेतीचे प्रश्न आहेत अनेक, या प्रश्नांवर घेऊन जर त्यांनी रान पेटवलं गटातटामध्ये एकमेकांना पाडण्याचं राजकारण जर नाही केलं आणि एक दिलाने सगळे लढले तर आरामात बीजेपीला चांगली फाईट देऊ शकतात. आणि त्यांच्याकडे घटक पक्ष सुद्धा आहेत, काँग्रेससोबत राष्ट्रवादी आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे आणि जसं आता मिश्रा सरांनी सांगितलं की प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सोबत घेण्याचा विचार सुरू आहे. तर या सगळ्या एकत्रित याचा परिणाम जो आहे तो काँग्रेसच्या बाजूने लागू शकतो, यात काही दुमत नाही. आणि एक निर्भय नेता त्यांना राहुल गांधींसारखा मिळालेला आहे, जो कोणतीही भीडमुरवत न ठेवता देशाच्या राजकारणामध्ये जे लोक आहेत त्यांच्याविषयी निर्भयपणे बोलतो, निडरपणे बोलतो. अशा नेतृत्वाला समोर ठेवून सगळेजण एक दिलाने जर भिडलेत आणि त्यांनी जर निर्णय घेतला की आपल्याला कशा स्थितीमध्ये आपल्या संघटनेला, आपल्या काँग्रेसला पुढे आणायचं आहे, तर ही 2024 ला विधानसभा आणि लोकसभेची लढत जी आहे महाराष्ट्रात आणि विदर्भात ती चुरशीची होईल असं मला वाटतं.
अगदी. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण बघितलं की भाजप काही एकाच दिवशी मजबूत झालेली नाही. ज्या आताच्या काळामध्ये प्रचार यंत्रणा जोरदार राबवली जाते, सोशल मीडिया कॅम्पेनिंग केलं जातं आणि शिवाय पन्ना प्रमुख तुम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे, अनेक वेगवेगळ्या बैठका आतापासून सुरू झाल्या आहेत. अशा काही बैठका इतर कुठल्याही पक्षाच्या झालेल्या नाहीत. तर भाजपच्या यशामागे निश्चितपणे त्यांचं धोरण आहे, त्यांचं संघटन आहे, कार्यकर्त्यांचे परिश्रम आहे. पण आता हे सगळं असताना मी एक मोठा मुद्दा आपण जरा चर्चेला घेऊया की ज्या काळी भाजपनं पूर्ण विदर्भ आपल्या ताब्यात घेतला किंवा त्या प्रक्रियेला सुरुवात केली त्यावेळी नितीन गडकरींचं निर्विवाद नेतृत्व हे सर्वत्र मान्य होतं, आजही आहे. पण उमेदवार निवडीच्या प्रक्रियेमध्ये नितीन गडकरी किती आहे, केंद्रीय मंत्री असून सुद्धा, हा एक वेगळा चर्चेचा विषय असू शकतो. आणि आता देवेंद्र फडणवीस सारखे एक भाजप नेते, माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री, हे गडकरींच्या तुल्यबळ असलेले एक नेतृत्व विदर्भातच तयार झालेलं आहे आणि तेही मोदींच्या काळामध्ये. अशा वेळेला भाजपला आपण कसं पाहता? विदर्भात जर काँग्रेस मजबूत होताना दिसली, आणखी काही एक नव्या दमाच्या कार्यकर्त्यांची फळी घेऊन पुढे येताना आपल्याला पाहायला मिळाली आणि राहुल गांधींच्या भाषणाचा जर असर विदर्भातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांवर झाला आणि नेत्यांवर झाला तर काय परिस्थिती असू शकते? यावेळी गडकरी आणि फडणवीसांचं सूत्र काय असेल, म्हणजे त्यांचं दोघांचं मिळून समीकरण? प्रवीणजी,
मला असं वाटतं की नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे जरी मोठे नेते असले विदर्भातले भाजपचे, तरी सुद्धा त्यांच्यावरच काही अवलंबून नाही आहे. त्यांचं संघटन जे आहे त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी जी तयारी केली आहे गेल्या 10-12 वर्षामध्ये, ज्या पद्धतीने त्यांनी गाव पातळीपर्यंत आपलं जाळं विणून ठेवलेलं आहे ते महत्वाचं आहे.
दुसरं असं की त्यांच्याकडे RSS नावाची एक त्यांची मातृसंस्था जी आहे त्यामध्ये हजारो प्रचारक आणि कार्यकर्ते असे आहेत, स्वयंसेवक, की जे भाजपसाठी काम करतात आणि निस्वार्थपणे करतात. तर मला असं वाटतं की काँग्रेसने आपल्या सेवा दलाला ऍक्शन मोडवर घेऊन हे काम हाती घेतलं पाहिजे, म्हणजे गाव गाव पातळीपर्यंत जाण्याचं. दुसरं असं की काँग्रेसकडे नेतेच नाही विदर्भात असंही नाही, नेते आहेत पण त्यांना आपापले गट सोडून एकत्र यावं लागेल. आणि या माध्यमातून जर त्यांनी, जसं आता अनेकदा म्हणतात की गडकरी आणि फडणवीसांचं पटत नाही, तर त्यांच्यामध्ये दुरावा आहे निर्माण झालेला आहे, पण ते असं दिसत नाही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये किंवा भाजपच्या संघटनेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांच्या नात्यांचा काही परिणाम, दुष्परिणाम होतो संघटनेवर, पक्षावर, असं बिलकुलच दिसत नाही. तर इतकं जरी पथ्य काँग्रेसने पाळलं काँग्रेसच्या, तरी मला असं वाटतं की त्यांना ही जी निवडणूक आहे येणारी ती इतकी कठीण जाणार नाही असं मला वाटतं.
अगदी. आणि याउलट आपण असं दृश्य पाहतो की ज्या ज्या वेळी नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे सार्वजनिक किंवा राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात एकत्र असतात त्यावेळी ते अत्यंत हसून खेळून बोलत असतात, हास्य संवाद होतो आणि त्यांच्या बॉडी लँग्वेज मध्ये सुद्धा आपल्याला कधी असं पाहायला मिळत नाही की दोघांचं पटत नाही. उलट महाराष्ट्राच्या राजकारणात आपण कधीतरी पाहतो की अजित पवार नाराज झाले तर ती नाराजी कळते, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाले फडणवीसांवर किंवा तशा बातम्या असेल तर आपल्याला ते दिसतं पालघरच्या कार्यक्रमात की दोघे एकमेकांशी बोलत नाही. पण ही जी काही शीर्षस्थ जोडगोळी आहे विदर्भाच्या राजकारणातली ही मात्र गुण्या गोविंदानं सकृत दर्शनी नांदताना आपल्याला पाहायला मिळते. हा मुद्दा तुमचा महत्वाचा आहे. एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही अधोरेखित केला, तुम्हाला बोलायचाही होता की गेल्या अनेक दिवसांपासून काय महिन्यांपासून आणि वर्षही म्हणे की विदर्भामध्ये नितीन राऊत माजी मंत्री, नाना पटोले अध्यक्ष आणि खासदारकीसाठी उभे राहिले गडकरींच्या विरोधात आणि पडले आणि त्यापूर्वी भाजपचे खासदार होते. एक मोठं नेतृत्व आणि मुळात पक्षाची धुरा महाराष्ट्राची त्यांच्या खांद्यावर. यशोमती ठाकूर या एक महिला नेतृत्व म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला पुढे येताना दिसतात, महिला आणि बाल विकास मंत्री सुद्धा राहून गेल्या. मग सुनील केदार भले आज त्यांना शिक्षा झाली असेल, ते तुरुंगात असतील, पण तेही एक महत्वाचं नेतृत्व आहे. ते डीके होऊ शकेल का कर्नाटकात, जसे डीके आहेत उपमुख्यमंत्री, अशाच प्रकारचा सामना त्यांना करावा लागला. एक नवं नेतृत्व पुढे आलंय. केदारांबाबत अशी चर्चा सुरू झाली. म्हणजे सुनील केदार, नितीन राऊत, नाना पटोले, यशोमती ठाकूर, आणखी काही महत्वाचे नावं असू शकतात. त्या त्या विजय वडेट्टीवार सर्वात महत्वाचं नाव, आणि विरोधी पक्षनेते विधानसभेत, इतकी सगळी ताकदवर आणि मजबूत मंडळी असताना सुद्धा त्याचा एकत्रित प्रभाव मात्र काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पक्ष संघटना मजबूत होण्यासाठी वेगवेगळ्या दिशेने सगळ्या लोकांची तोंड आपल्याला पाहायला मिळतात. मी आता मॅक्स महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या विधान हिवाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले यांची मुलाखत घेतली, त्यात त्यांना हा प्रश्न विचारला होता की असे वाद होतात आणि अशा प्रकारची चर्चा सातत्यानं असते. त्यावर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही फक्त काँग्रेसच्या वादाकडेच लक्ष देता, काँग्रेसमध्ये कुरबुरी आहे त्याची चर्चा जास्त, पण भाजपमध्ये इतके वाद होतात, इतर पक्षात होतात, त्याची चर्चा मात्र करत नाही. असं नाना पटोलेंनी उत्तर दिल्यामुळे काँग्रेसमधले वाद, त्याची चर्चा आणि खऱ्या अर्थानं वडेट्टीवार आणि पटोलेंमध्ये असलेला विसंवाद किंवा नाना पटोले यांना पक्षपदावरून दूर करण्यासाठी म्हणून सुनील केदार, नितीन राऊत, वेगवेगळे नेते हे सरसावले होते. वडेट्टीवारांचे नाव होतं, त्याचीही चर्चा होती, त्याचे काही पुरावे नाही. अशा प्रकारच्या बातम्या आणि अशा प्रकारच्या सूत्रांकडून मिळालेली माहिती आपल्याला आलेली आणि त्यातून बातम्या तयार झाल्या. यावर काही नाना पटोलेंनी दिलेल्या उत्तरामुळे अजिबात समाधान होऊ शकत नाही.
नाही, बरोबर आहे ते. नाना पटोलेंनी कितीही नकार दिला आणि कितीही म्हटलं तरी सत्तेतले लोक जर एकत्र राहू आली की कुरबुरी वाढून जाते, वादविवाद होतात, कुणाचा वरचष्मा आहे कुणाचा नाही आहे यावरून भांडण तंटे होतात. असं असताना सत्तेतले लोक एकत्र राहू शकतात, तर विरोधात जे लोक आहेत त्यांच्यामध्ये एकी असणं आवश्यकच आहे ना. जर ते एकी त्यांच्यामध्ये दिसून येणार नसेल तर ते सत्तेत कसे जाणार आहेत? दुसरं असं की राहुल गांधी ज्या पद्धतीने भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देशाच्या 12 राज्यांमध्ये फिरले आणि दुसरा टप्पा आता त्यांचा सुरू होणार आहे, तर एक नेता, आपला शीर्षस्थ नेता जो आहे तो सगळे पक्षांतर्गत जे हेवे दावे सगळे मतभेद दूर ठेवून देशाचा विचार करण्यासाठी जर पुढे सरसावत असेल आणि पक्षाला आणि देशाला एक नवी दिशा देण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्यापासून राज्याच्या नेत्यांनी धडा घेतलाच पाहिजे. त्यांनी पुढाकार घेऊन एकमेकांचे जे काही असेल रुसवे फुगवे असतील, मतभेद असतील ते दूर केलेच पाहिजे. अशा माध्यमातून जर काँग्रेसनी वाटचाल केली, त्यांच्यासमोर एक आशेचा किरण आहे राहुल गांधी, त्या माध्यमातून त्यांनी आपल्यामधले जे काही मतभेद असतील ते दूर केले आणि एक नवी सुरुवात केली तर ते मला वाटतं की 2024 मध्ये लोकांना फाईट पाहायला मिळेल, लढत पाहायला मिळेल. अन्यथा ज्या पद्धतीने 2019 मध्ये वाताहत झाली होती तशीच वाताहत आपल्याला लोकसभेमध्ये दिसेल आणि आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने 3 पक्षांचं कटबोळं एकत्र करून जे सरकार सत्तेवर आलं होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, राष्ट्रवादीचं शरद पवार साहेब असो की काँग्रेस असो, ते तीन पक्ष एकत्र येऊन सत्ता आली होती, पण ते टिकली नाही. कारण त्या फडणवीसांचं जे राजकारण सध्या त्या घडीला सुरू आहे ते जबाबदार आहे असं लोक म्हणतात. पण हे काहीही असलं तरी त्यापासून धडा घेऊन एक नवी सुरुवात, जी सुरुवात राहुल गांधींनी करून दिली आहे ती फॉलो करणं हे मला वाटतं की या नेत्यांच्या हातामध्ये आहे आणि ते त्यांनी करायला पाहिजे.
सोहेल जी, 2004 में लोकसभा चुनाव करने में एक महीने के लिए गया था तैयारी के लिए, बाद में विधानसभा के इलेक्शन में भी गया था। वो जमाना था कि कांग्रेस को अच्छे वोट मिलते थे और बीजेपी धीरे धीरे आगे आ रही थी और गडकरी साहब बहुत मेहनत कर रहे थे। और दूसरी ओर आज जिस आंबेडकर की हम बात करते हैं, दलित वोटों की बात करते हैं, 26% उनके दलित के वोट है विदर्भ में, और बीएसपी कैंडिडेट मायावती अब नहीं दिख रही है, लेकिन ऐसे कुछ चुनिंदा लोकसभा के निर्वाचन क्षेत्र थे जिसमें बहुजन समाज पक्ष को भारी वोट मिलते थे। चंद्रपुर में राजेंद्र वैद्य जो राष्ट्रवादी की पवार गुट की कमान संभाल रहे अभी मौजूदा राष्ट्रवादी में, उनको 1 लाख वोट मिले, 1 लाख के ऊपर वोट मिले थे चंद्रपुर में। और विदर्भ में 11 सीटें, अब तो 1000 सीटों और 11 सीटों में बीएसपी का अच्छा प्रभाव रहता था। पता नहीं क्या कि बीएसपी उत्तर प्रदेश की राजनीति करने वाली मायावती, बीएसपी सुप्रीमो, उनका प्रभाव विदर्भ में हम देखा करते थे। उसमें जो दलित वोटों को भारी मात्रा में सेंध लगाने का काम मायावती जी ने किया। अब दलित वोट, मुस्लिम वोट पर प्रभाव ये कांग्रेस का था। अब बीजेपी ने मुस्लिम वोटों को सेंध वहां लगाई, कुछ दलित वोटों को लगाई, लेकिन अभी कहा जा रहा है कि मुस्लिम वोट ये शायद गडकरी जी को मिल जाएंगे, लेकिन बाकी जगह वो मिल नहीं पाएंगे बीजेपी को जो गए थे 2019 के चुनाव। ये सारी स्थिति ऐसे इसमें आप क्या देखते हैं राष्ट्रीय परिप्रेक्ष्य में राहुल गांधी जी का आज का स्थापना दिवस पर किया गया भाषण, उसका क्या प्रभाव रहेगा, किस तरीके से लिया गया होगा, और ऐसे ज्यादा महत्वपूर्ण मौके पर स्थापना दिवस पर आने की चर्चा थी सोनिया गांधी जी की और प्रियंका गांधी जी की, वो आए नहीं। ऐसा कई बार होता है कि सोनिया जी आती है, नाम लिया जाता है, चर्चा में रहती है और आती नहीं है। क्या कहते हैं?
जी बिल्कुल। जी देखिए, 2-3 चीजें हैं। एक तो बिल्कुल वहां पर अगर आप बात करें नागपुर या विदर्भ की, तो वहां पर दलित वोट्स बहुत मैटर करते हैं और ये बात हर किसी नेता को पता है। अब एक बार फिर से हम आंकड़ों की बात करते हैं कि कांग्रेस क्यों बार-बार विदर्भ की बात करती है। आपने विजय वडेट्टीवार का जिक्र किया, नाना पटोले का जिक्र किया, सब वहां से आते हैं। 2014 के विधानसभा चुनावों में जब मोदी लहर थी देश में, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बने थे, महाराष्ट्र में देवेंद्र फडणवीस एक बड़ा नाम बन रहे थे, कांग्रेस के कई सारे स्कैम्स बाहर आ रहे थे, तब विदर्भ में भारतीय जनता पार्टी बीजेपी 62 में से 62 में से 45 सीट जीती थी।
2019 में जब एक बार फिर से चुनाव हुए तब बीजेपी केवल 29 सीट जीत पाई थी, जबकि कांग्रेस और एनसीपी ने मिलकर वहां पर 21 सीट जीती थी। ये उस समय की बात है जब खुद देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री थे, नितिन गडकरी केंद्रीय मंत्री थे, आरएसएस ताकतवर था, नरेंद्र मोदी एक बहुत बड़ा चेहरा थे, लेकिन इसके बावजूद विदर्भ में लोगों ने कांग्रेस के लिए वोट किया और कांग्रेस की जो वोटिंग परसेंटेज है वो बढ़ी। अगर ये आंकड़े मेरे पास मौजूद हैं तो जाहिर सी बात है कि ये आंकड़े कांग्रेस के जो बड़े नेता हैं उनके पास मौजूद हैं, इसलिए भी स्ट्रेटेजिक तौर पर उन्होंने ये किया। आप 2023 की बात कर लें अगर, तो एमएलसी इलेक्शन जो हुए वहां पर नितिन गडकरी का जो होम टर्फ है नागपुर, वहां पर महाविकास आघाड़ी ने चुनाव जीता। ये जो कांग्रेस के कैंडिडेट थे सुधाकर अनाबुले, उन्होंने नागपुर टीचर्स कॉन्स्टिट्यूएंसी में वो चुनाव जीत गए। वहां पर उन्होंने बीजेपी और आरएसएस के एफिलिएटेड टीचर्स ऑर्गेनाइजेशन के जो कैंडिडेट थे नागो गनर, उनको हराया। आपको ऐसे कई सारे तमाम उदाहरण मिल जाएंगे कि कांग्रेस का जो प्रदर्शन रहा है वो इन जगहों पर बढ़ा है। अब बात आते हैं दलित वोटर्स की अगर आप बात करें या फिर पिछड़ी जाति की वोटर्स की अगर आप बात करें तो जरूर ये बहुत महत्वपूर्ण है। लेकिन अब चाहे वो मुस्लिम वोटर्स हो या फिर दलित वोटर्स हो, 2019 में हमने देखा कि एआईएमआईएम और प्रकाश अंबेडकर जब साथ में आए तब कांग्रेस एनसीपी को 7 ऐसी सीटें थी, 7, जहां पर उनको प्रभाव पड़ा और इसका फायदा भारतीय जनता पार्टी को हुआ। लेकिन अब आप जब जो हाल ही में जो विधानसभा चुनाव हुए हैं वहां पर भी अगर आप देखें, अगर आप तेलंगाना की बात करें तो हैदराबाद छोड़कर कहीं पर भी ओवैसी को मुस्लिम वोट्स नहीं मिले, तो सारे वोट्स कांग्रेस को शिफ्ट हुए हैं। और इसी तरह से आप देखें कि कई जगहों पर दलित वोट्स भी शिफ्ट हो रहे हैं, क्योंकि मायावती की जो स्टैंडिंग है उसे लेकर भी लोगों ने अब सवाल उठाना शुरू कर दिया। तो इन सारी चीजों को मद्देनजर रखते हुए कांग्रेस ये कोशिश करेगी प्रकाश अंबेडकर को अपने साथ जोड़ने की। लेकिन हर बार की तरह मनोज जी आप भी जानते हैं कि चुनाव से पहले बातें कई होती हैं, लेकिन जब सीटों का बंटवारा होता है तब चीजें बदल जाती है और ऐन मौके पर प्रकाश अंबेडकर अकेले चुनाव लड़ते हैं। अभी भी आप देखिए कि उनकी पार्टी की ओर से कहा जा रहा है कि अगर 48 सीटें हैं तो चारों पार्टियां यानी शिवसेना उद्धव गुट, शरद पवार गुट, कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी, ये चारों 12-12 सीटों पर लड़े। आपको भी पता है, मुझे भी पता है कि बाकी 3 पार्टियां इसके लिए राजी नहीं होंगी, लेकिन इस तरह की डिमांड कर कम से कम प्रकाश अंबेडकर की कोशिश होगी अपनी जो वहां पर वजन है उसे बढ़ाने की। वो कितना कर पाते हैं ये देखना अहम होगा। कई सारे नेता ऐसे हैं जो नहीं चाहते हैं कि प्रकाश अंबेडकर, उनकी पर्सनल प्रॉब्लम है जिसकी वजह से वो प्रकाश अंबेडकर को महाविकास आघाड़ी के इस अलायंस में नहीं लेते हैं। तो ये सारी चीजों का अगर ये समाधान नहीं निकालते हैं तो प्रकाश अंबेडकर एक बार फिर से डैमेज कर सकते हैं। हालांकि प्रकाश अंबेडकर पर भी इस बार दबाव उनके कार्यकर्ताओं की ओर से है कि वो महाविकास आघाड़ी के साथ जुड़े। और जब मैं आपसे बात कर रहा हूं तब भी प्रकाश अंबेडकर की ओर से महाविकास आघाड़ी के नेताओं को पत्र लिखा गया है जो उनके लोगों की ओर से अब साझा किए जा रहे हैं। और इसमें लिखा गया है मोदींच्या हुकुमशाही रोकायला एकत्र या। तो प्रकाश अंबेडकर भी अभी की बात है जब मैं आपसे बात कर रहा हूँ, 15 मिनट पहले ये पत्र सामने आया है।
तो कोशिशें जारी हैं और अगर ये साथ में आते हैं तो आप वोटिंग का समीकरण देख लें, चाहे वो दलित वोट्स हो, मुस्लिम वोट्स हो, या फिर आप किसी भी राज्य में देखें जहां पर कांग्रेस हारी भी है, चाहे वो राजस्थान हो या फिर मध्य प्रदेश हो या छत्तीसगढ़ हो, उन्होंने अपने वोट बेस को बनाए रखा है।
जी जी
जो नए वोटर्स आए हैं उन्होंने बीजेपी को वोट दिए हैं। तो अगर कांग्रेस और वोटों को अपने साथ में लाने में कामयाब होती है तो जरूर इसका असर आपको देखने मिल सकता है।
बिल्कुल बिल्कुल, मतलब हर बार आपने कहा कि चर्चा तो होती थी प्रकाश आंबेडकर जी साथ में आएंगे। पहले ये होता था कि जोगेंद्र कवाड़े आते थे, फिर RS Gavai के पुत्र राजेंद्र गवई आते थे, पहले RPI Athawale साथ में थे, फिर बाद में उन्होंने शिवसेना का दामन थाम लिया और बाद में बीजेपी का। लेकिन अगर आंबेडकर आते, लेकिन आंबेडकर जी का ईगो भी कई बार देखा गया। अब लेकिन अमरावती में शरद पवार जी ने कहा है कि मैंने मल्लिकार्जुन खड़गे साहब को पत्र लिखा है, मैंने विनती की, रिक्वेस्ट की है, दरख्वास्त की है कि आंबेडकर जी को इंडिया आघाड़ी में लिया जाए, और स्वाभाविकता इंडिया आघाड़ी में अगर लिया जाए तो फिर यहाँ महाविकास आघाड़ी में अपने आप उनको विधानसभा के लिए, लोकसभा के लिए लिया ही जाएगा। इंडिया आघाड़ी में आने का मतलब यही है। लेकिन कई बार इनके टॉक्स पॉलिटिकल ना कई बार ऐसे गड़बड़ा गए। पृथ्वीराज चौहान जब मुख्यमंत्री थे तब भी यही बात हुई, लेकिन अब की बार शरद पवार ने कहा, उस पर आंबेडकर जी ये कहते हैं कि चलिए शरद पवार जी ने रिक्वेस्ट की, दरख्वास्त की कांग्रेस आकाओं को, तो कुछ ना कुछ होगा, हम भी इंतजार कर रहे हैं। हालांकि पत्र AICC को इसके पहले ही लिखा गया था, महीने हो गए उसको, लेकिन उसके बाद में कुछ नहीं हुआ। एक तो आंबेडकर जी की जो अपनी भूमिका रिजिड कहा जाए, बड़ी कठिन भूमिका होती है उनको, और बड़े कम ऐसे मौके होते हैं जिसमें वो नरम पड़ते हुए दिखते और फिर अपने तेवर तीखे करते हुए वो कांग्रेस और मित्र पक्ष पर हमला बोल देते हैं। तो ऐसे इसमें जवाब मैं प्रवीण जी से भी चाहूंगा की जर विदर्भामध्ये आंबेडकर सोबत आले महाविकास आघाडीमध्ये आणि ज्या पद्धतीनं आंबेडकरांनी आपल्या महत्वाच्या मुंबईतल्या सभेमध्ये राहुल गांधींना आमंत्रणही दिलं होतं, म्हणजे आतून त्यांची पण इच्छा. आणि दुसरीकडे असे म्हटलं जातं की जशी MIM हा पक्ष भाजपची बी टीम आहे किंवा RSS ला पूरक त्यांची भूमिका असते, तसा प्रकाश आंबेडकरांवरील वेळोवेळी आरोप हा काँग्रेसच्याच नेत्यांकडनं केला जातो. पण जर आपण म्हणूया की प्रकाश आंबेडकर एकत्र आले तर अकोला असेल, नागपूर असेल, बाकी जिल्ह्यांमध्ये त्यांचा किती प्रभाव असू शकेल आणि एकंदरीत आंबेडकर आल्यामुळे महाविकास आघाडीची स्थिती कशी असू शकेल महाराष्ट्रामध्ये?
काही जिल्ह्यांमध्ये प्रकाश आंबेडकर यांचा प्रभाव आहे हे निश्चितच आहे. जसं तुम्ही म्हटलं की अकोला, नागपूर आणि काही विदर्भातले काही जिल्हे आहेत जिथे ते त्यांचे कार्यकर्ते आहेत. पण फार मोठा प्रभाव जरी नसला तरी अटीतटीच्या लढतीमध्ये ही येऊ शकतं काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फायदाच आहे. पण एक आहे की त्यांची जी अट आहे, जसं तुम्ही मगाशी बोलताना म्हणाले की चारही पक्षांना समान पाहिजे, हे थोडं मला अवघड वाटतं. त्याच्यामध्ये आंबेडकरांनी जर थोडी नमती भूमिका घेतली आणि जिथं आपली शक्ती आहे तर उमेदवार त्यांनी मागून घेतलेत आपले, तर मला वाटतं की समझोता होऊ शकेल. आणि एकत्र हा जर दलित काँग्रेसकडे आता यावेळेस बऱ्यापैकी जाईल असं मला वाटतं. मुस्लिमही बऱ्यापैकी काँग्रेसकडे जातील. जरी किती सेंधमारी केली असेल बीजेपीने तरी लोकांच्या एक लक्षात आलं आहे की काँग्रेस म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून दलित आणि मुस्लिम वोटर्स जे आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून काँग्रेस हा सशक्त पर्याय आहे बीजेपीला. त्याच्यामुळे बीजेपीला जर आपल्याला हरवायचं आहे तर आपल्याला काँग्रेस सोबत राहावं लागेल हे त्यांना कळून चुकलेलं आहे त्या दलित आणि मुस्लिम मतदारांना. दुसरीकडे आपण पाहतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये मायावतींचं पतन झालं त्याच कालखंडामध्ये विदर्भात आणि महाराष्ट्रात सुद्धा बहुजन समाज पक्ष जो आहे तो माघारला. त्याची अनेक कारणं आहेत. म्हणजे मायावतींनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पक्षांसोबत युती केली आणि जी आपली विचारधारा आहे ती सोडून दिली, आंबेडकरी विचारधारा, त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाला आहे. आणि त्याच्यामुळे हा जो तुम्ही जो दबाव म्हटला प्रकाश आंबेडकरांवरती, तो कार्यकर्त्यांचा आहे, तो तसाच तो दलित मतांचा सुद्धा, मतदारांचा सुद्धा आहे दबाव की त्यांनी यावेळेस महाविकास आघाडीसोबत जावं. मला असं वाटतं की त्यांना सोबत घेतलं तर फायदाच होईल, नुकसान काही नाही.
अगदी. आताची महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी, प्रकाश आंबेडकर या सगळ्या राजकारणातनं तेलंगणामध्ये BRS चे प्रमुख
केसीआर.
चंद्रशेखर राव KCR यांना पराभूत व्हावं लागलं आणि म्हणून महाराष्ट्रातला त्यांचा जो एक काही अंशी वाढता प्रभाव आपल्याला पाहायला मिळत होता तेलंगणाच्या निवडणुकीच्या पूर्वी, तो आता तरी ओसरलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि ते नेते सर्व परागंदा झाले, त्यांचं संघटनही दिसत नाही. पण उद्या त्यांनी ठरवलंच की महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला पुढे जायचं आहे आणि पक्ष संघटना मजबूत करायची, तर एखाद्या वेळेला काही थोडा बहुत चमत्कार होऊ शकतो. पण राजकारणात आपण नेहमी म्हणतो की असा चमकणारा जो सितारा असतो, एखादा मुख्यमंत्री असतो एखाद्या राज्याचा, त्याचा दुसऱ्या राज्यात स्वाभाविक फरक, जसा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री, आणि ज्यावेळेला ते त्या त्या वेगवेगळ्या राज्यात पक्षाच्या प्रचाराला जातात निवडणुकामध्ये, तर निश्चितपणे त्याचा काही अंशी फरक आपल्याला मतदारांमध्ये, तिथल्या जनतेवर दिसून येतो. तसा तो केसीआरचा सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्वाभाविकच होतो. पण आज त्यांना ते यश नसल्यामुळे कदाचित हा मुद्दा आताच्या घडीला तरी नीरस झाला असावा. पण महाराष्ट्राची एकंदरीत राजकीय परिस्थिती, प्रकाश आंबेडकरांचा मुद्दा तुम्ही आणखी विस्तारानं सांगितला आणि मग राहुल गांधीची नागपुरात झालेली मोठी सभा आणि त्याला राष्ट्रीय स्तरावरचे सर्व नेते, इव्हन 3 राज्यातले मुख्यमंत्री सुद्धा मौजूद होते, उपस्थित होते. या सगळ्या गोष्टीला आपण कसं पाहता?
नाही, हे कसं आहे की काँग्रेसनी ज्या पद्धतीने नागपुरातून सुरुवात केली ती त्यांच्या पक्षासाठी एक नवी सुरुवात आहे आणि ज्या काँग्रेसला सातत्याने बळ मिळालं. मग सांगितलं की इंदिरा गांधी जेव्हा पदच्युत झाल्या, पंतप्रधान पदावरून दूर गेल्यात, दूर सारल्या गेल्यात, त्यानंतरच्या काळामध्ये विदर्भाने मोठी शक्ती जी आहे ती उभी केली आणि त्या नागपुरातून, त्या विदर्भातून जर काँग्रेसला वाटतंय की है हम तयार, त्यांनी नारा दिला तर तयार म्हणजे नेत्यांची तयारी झाली आहे, शीर्षस्थ नेत्यांची, पण ती शेवटच्या गाव म्हणजे कार्यकर्त्यांपर्यंत पाझरली पाहिजे आणि नेत्यांचं जे एक साचेबद्ध आणि चाकोरीबद्ध जे राजकारण आहे ते दूर करण्यामध्ये जर पक्ष संघटनेला यश आलं तर मला असं वाटतं की या माध्यमातून काँग्रेसने जी नागपुरातून स्थापनेच्या अनुषंगाने जी सुरुवात केली आहे ती मोठी घटना ठरेल पक्षासाठी आणि मला वाटतं की लोकांसाठी सुद्धा.
अगदी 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 बहुत कम समय है. जी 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 प्रवीण जी, आप जुड़े रहिए हमारे साथ. बहुत कम समय, संक्षेप में बताइए सोहित जी, यही सवाल आपके लिए भी.
जी देखिए, मौका बड़ा है लेकिन चुनौतियां भी उतनी बड़ी हैं, क्योंकि आपके जमीनी स्तर पर नेता तैयार नहीं है और साथ ही साथ जो दो पार्टियां आपके साथ में है, चाहे वो उद्धव ठाकरे की हो या फिर शरद पवार की हो, वो भी दोनों कमजोर हो चुकी हैं। और जब हम बात कर रहे थे मनोज जी, और जो मैंने कहा कि ये जो पत्र वंचित बहुजन आघाड़ी की ओर से लिखा गया है, ये उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खड़गे को लिखा गया है। और एक ही लाइन पढ़ के बताना चाहता हूँ, अंग्रेजी में लिखा है कि I would like to reiterate that the 12+12+12+12 formula has been proposed to not only re-express our desire and interest in getting invited into the MVA in India to unseat Narendra Modi, but to put an end to all the disagreements over seat sharing numbers within MVA as well. तो प्रकाश अंबेडकर भी नरम होते हुए नजर नहीं आ रहे हैं। उन्हें भी पता है कि उद्धव ठाकरे कमजोर हैं, कांग्रेस के पास कोई बड़ा नेता मौजूद नहीं है महाराष्ट्र में और शरद पवार भी कमजोर है। तो उनकी ओर से भी जो ये 12 सीटों की मांग की जा रही है 48 में से, इससे भी चुनौतियां उनके सामने तैयार होती हैं। अब इससे कांग्रेस कैसे जूझती है? क्या जो राहुल गांधी हैं वो केवल ऐसी एक आधा दौरा करते हैं? क्योंकि पिछले 5 सालों में भी आप देखें तो इतने बार वो राहुल गांधी महाराष्ट्र में आते हुए नजर नहीं आते हैं। तो ये सारी चुनौतियां उनके सामने मौजूद हैं, उससे अगर वो निपटने में कामयाब होते हैं तभी शायद चीजें बदले, लेकिन उसके लिए समय बहुत कम है, क्योंकि अब राम मंदिर का भी मुद्दा उठने वाला है और इस सब के बीच में ये सारी चीजें करना इतना आसान भी कांग्रेस या फिर महाविकास आघाड़ी के लिए नहीं होगा।
जी जी चलिए, जाते जाते आपने एक मुद्दे का जिक्र किया, हालांकि इस मुद्दे पर हम कल चर्चा करेंगे, बदस्तूर ये चर्चा जारी रहेगी आपके साथ में। बड़े शानदार मुद्दे निकले चर्चा के साथ में और विदर्भ की राजनीति को हम समझ भी पाए। प्रवीण जी, खूप धन्यवाद। आपण मॅक्स महाराष्ट्रावर पहिल्यांदा राजकीय विश्लेषक आणि पत्रकार या नात्यानं उपस्थित राहिला, चर्चेत सहभागी झाला।
Thank you.
आणि सुहित मिश्रा यांनी सुद्धा खूप अत्यंत चांगले मुद्दे मांडले। वेगवेगळ्या मुद्द्यांवर अशीच आपण चर्चा करत राहू। तुर्तास आपल्या सर्वांचे धन्यवाद।
Thank you.